एकशे सदतीस शाळांना एकूण दोन कोटी अकरा लाख एक्केचाळीस हजार रुपयाचे साहित्य वाटप. Raigad O V News. Konkan विभागाचे शिक्षक आमदार माननीय ज्ञानेश्वर म्हात्रे सरांच्या आमदार निधीतून व जिल्हा वार्षिक योजना साधारण दोन हजार चोवीस ते पंचवीस अंतर्गत पालघर जिल्ह्यातील वसई, पालघर, तलासरी आणि डहाणू या शून्य चार तालुक्यातील आमदार निधीमधून अठ्ठ्याहत्तर शाळांना डिजिटल ई लर्निंग तसेच पालघर जिल्हा वार्षिक योजनामधून एकशे सदतीस शाळांना एकूण दोन कोटी अकरा लाख एक्केचाळीस हजार रुपयाचे साहित्य वाटप करण्यात आले. दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी कोकण विभागाचे शिक्षक आमदार माननीय ज्ञानेश्वर म्हात्रे सरांच्या आमदार स्थानिक विकास निधीमधून बत्तीस शाळांना डिजिटल ई लर्निंग इक्विपमेंट व पालघर जिल्हा वार्षिक योजना सन दोन हजार चोवीस व पंचवीस अंतर्गत वसई तालुक्यातील एकसष्ट शाळांना सोलर हायब्रीड इन्व्हर्टरचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी आमदार राजन नाईक साहेब, भाजपा जिल्हा अध्यक्ष वसई विभाग महेंद्र पाटील सर, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष भरत भोईर, वसई विधानसभा निवडणूक प्रमुख मनोज पाटील, मंडल अध्यक्ष रवी पुरोहित, ओबीसी मोर्चाचे संजोग येंदे, भाजपाच्या महिला मोर्चाच्या मंजिरे पांडे मॅडम, महाराष्ट्र राज्य शिवछत्रपती शिक्षक संघटनेचे राज्य सचिव अरुण भोईर सर, पालघर जिल्हा अध्यक्ष महेश कुडू sir, Jitendra Sathe sir, Kulkarni sir, Rajendra Patil sir, Vijay Chougala sir आणि लाभार्थी शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर बांधव मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित होते. दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता कोकण विभागाचे शिक्षक आमदार माननीय ज्ञानेश्वर म्हात्रे सरांच्या आमदार स्थानिक विकास निधीमधून पालघर तालुक्यातील अठ्ठावीस शाळांना डिजिटल ई लर्निंग इक्विपमेंट व पालघर जिल्हा वार्षिक योजना सन दोन हजार चोवीस व पंचवीस अंतर्गत पालघर तालुक्यातील बावीस शाळांना सोलर हायब्रीड इन्व्हर्टरचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी शिवसेनेचे पालघर जिल्हाप्रमुख कुंदन संखे साहेब, भाजपा पालघर शहर अध्यक्ष अशोक अंबोरे, शिवसेना प्रवक्ते केदार काळे, होली स्पिरिट स्कूलचे चेअरमन तिवारी सर, माजी नगरसेविका अलकताई राजपूत, पालघर जिल्हा सरचिटणीस निमिष शुक्ला, शिवसेना पालघर शहर प्रमुख राहुल घरात, दामोदर संखे साहेब, महाराष्ट्र राज्य शिवछत्रपती शिक्षक संघटनेचे संपर्क प्रमुख विठ्ठल गोरे सर, पालघर तालुका अध्यक्ष निलेश भोईर सर, खजिनदार प्रीतम घरत सर, जिल्हा सरचिटणीस समीर पिंपळे सर, जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र साबळे सर आणि लाभार्थी शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर बांधव मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित होते. दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता कोकण विभागाचे शिक्षक आमदार माननीय ज्ञानेश्वर म्हात्रे सरांच्या आमदार स्थानिक विकास निधीमधून तलासरी व डहाणू तालुक्यातील अठरा शाळांना डिजिटल ई लर्निंग इक्विपमेंट व पालघर जिल्हा वार्षिक योजना सन दोन हजार चोवीस व पंचवीस अंतर्गत तलासरी व डहाणू तालुक्यातील चौपन्न शाळांना सोलर हायब्रीड इन्व्हर्टरचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी भाजपा पालघर जिल्हा अध्यक्ष माननीय भरतभाई राजपूत साहेब, एल अज म्हात्रे शाळेचे चेअरमन महेंद्र राऊत साहेब, मुख्याध्यापक कांबळे सर, कार्यवाहक दिनेश राऊत सर, महाराष्ट्र राज्य शिवछत्रपती शिक्षक संघटनेचे पालघर जिल्हा ग्रामीण अध्यक्ष जयंता पाटील सर, पालघर तालुका अध्यक्ष निलेश भोईर सर, तलासरी तालुका अध्यक्ष दीपक पाटील सर, डहाणू तालुका अध्यक्ष मतदान खरपडे सर आणि लाभार्थी शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर बांधव मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित होते. अरुण भोईर, सचिव, महाराष्ट्र राज्य शिवछत्रपती शिक्षक संघटना.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad O V news channel, सदैव आपल्यासोबत Raigad O V news channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.